नमस्कार मैत्रिणींनो, Vandana Khobare vlog and recipe मध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज इडली सांबर आणि खोबऱ्याची चटणी याची recipe घेऊन आली आहे. तर पहिल्यांदा आपण इडलीचं बॅटर कशा पद्धतीने तयार करायचं हे पाहूया. तर उडीद डाळ आणि तांदूळ, तर तांदूळ 4 ग्लास आणि उडीद डाळ त्याच प्रमाणात 1 ग्लास असं मी 8 तास भिजू घातले आणि 8 तास झाल्यानंतर याचं बॅटर मी मिक्सरला तयार करून घेतले. तर छान असं मोठाड, जास्त बारीकही करायचं नाही आपल्याला हे बॅटर, असं मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. तर 4 ग्लास तांदळाचं सर्वच तांदूळ आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि त्याच भांड्यामध्ये उडीद डाळ देखील आपल्याला त्याच पद्धतीने बारीक करून घ्यायची आहे मिक्सरला. बघा, दाखवल्याप्रमाणे मी अशा पद्धतीने आपल्याला उडीद डाळ देखील बारीक करून घ्यायची आहे आणि जे आपण तांदळाचं बॅटर केलं आहे त्यामध्येच उडीद डाळ देखील बारीक करून टाकायची आहे आणि त्याच्यावर चवीनुसार मीठ आणि 1 चमचा सोडा घालून हे बॅटर आपल्याला एक साधारणतः 5 मिनिट छान असं मिक्स करून फेटून घ्यायचं आहे. तर बघा, मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे बॅटर छान पद्धतीनं फेटून घ्यायचं आहे. तर बघा, इथे आपल्याला आपलं पातेलं हे बॅटर अर्ध अर्ध आहे असं दिसेल आणि सकाळी 8 तासानंतर बघितल्यास हे आपलं बॅटर अगदी छान प्रकारे फुलून एक पूर्ण पातेलं भरलेलं आहे. आता याच बॅटरच्या आपल्याला इडल्या तयार करायला घ्यायच्या. तर इडली पात्रात आपल्याला पाणी उकळायला ठेवायचं आहे आणि त्यामधल्या सर्व साच्यांमध्ये छान असं तेल लावून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि तेल लावल्यानंतर सर्व साच्यांमध्ये एक एक पळी तयार केलेलं बॅटर घालून सर्व ताट आपल्याला इडली पत्रात लावून घ्यायचे आहेत बघा दाखवल्याप्रमाणे. आणि गॅस मोठा करून आपल्याला छान असं इडल्या वाफवून घ्यायच्या. तर वाफवल्यानंतर इडल्या अगदी बघा अशा पद्धतीने आपल्या इडल्या स्पॉन्जी आणि अगदी मऊ अशा इडल्या तयार झालेल्या आहेत. तर खूप छान जाळीदार अशा इडल्या तयार झाल्यात. अगदी सोप्या पद्धतीने आणि छान अशा इडल्या तयार होतात. आता आपण खोबऱ्याची चटणी कशा पद्धतीने करायची ते पाहूया. पहिल्यांदा मी ओलं नारळ मिक्सरला बारीक बारीक तुकडे करून बारीक करून घेतले आणि त्याच बारीक केलेल्या खोबऱ्यामध्ये आपल्याला फुटाणे डाळ, हिरवी मिरचीचे तुकडे आणि कोथिंबीर, एक 4-5 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर, धनेपूड आणि एक अर्धा लिंबू आपल्याला यामध्ये पिळायचा आहे. लिंबाऐवजी तुम्ही दही वापरलं तरी देखील चालेल. आणि थोडंसं पाणी घालून छान असं ग्राइंड करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपली चटणी तयार झालेली आहे. एकदम चमचमीत आणि लवकर होणारी मस्त अशी चटणी तयार झाली आहे. आता आपण यामध्ये तडका तयार करूया. तर तडका पॅनमध्ये 2 चमचा तेल, जिरे मोहरी टाकलेली आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता, कोथिंबीर घालून छान अशी फोडणी तयार केलेल्या चटणीवर घालायचे आणि ती फोडणी छान मिक्स करून घ्यायची आहे. तर बघा आपली मस्त अशी चटणी तयार झाली. याच पद्धतीने तुम्ही देखील करून पहा. आता सांबर करूया. सांबराला मी आपल्या घरामध्ये अवेलेबल असलेल्या सर्व डाळी घेतलेल्या आहेत. तुम्ही पण तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये डाळीचा वापर करू शकता. तर डाळ मी कुकरमध्ये शिजवायला टाकलेली आहे. त्यामध्येच आपल्याला टोमॅटो, वांगे, बटाटं, नंतर दुधी भोपळा अशा आवडणाऱ्या भाज्या त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायच्या आहेत आणि 1 चमचा हळद आणि 1 चमचा तेल घालून त्याला छान असं एक 2-3 शिट्ट्या करून डाळ शिजवून घेते. डाळ शिजल्यानंतर बघा आपल्याला हे अशा पद्धतीने दिसेल. रवीने किंवा एका चमच्याने आपल्याला ही डाळ छान अशी मिक्स करून घ्यायची आणि त्यामध्ये पाणी घालून घ्यायचे. आता हे सांबराला आपण फोडणी देऊया. सांबराला लागणारं साहित्य मी ताटामध्ये दाखवले. पहिल्यांदा एका पातेल्यामध्ये मी तेल घातले आणि त्यामध्ये जिरे मोहरी घातली, सांबर मसाला, मीठ, लाल तिखट, कोथिंबीर, लसूण, आलं पेस्ट, खोबरं, कांदा आणि कढीपत्ता असं सर्व साहित्य मी घेतले. आता आणि ही डाळ जी आहे ती मिक्स करून घेतलेली आहे. आता यामध्ये मी आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली पेस्ट टाकली, त्यामध्येच कढीपत्ता, नंतर खोबरं थोडंसं खिसून घेतलेलं आहे, ते पण तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. त्यामध्येच लांब लांब चिरलेला असा कांदा देखील फोडणीमध्ये छान परतून घ्यायचा आहे आणि सांबर मसाला, मीठ आणि लाल तिखट फोडणीमध्ये घालून छान असं परतून घ्यायचं आहे. हे छान परतल्यानंतर थोडंसं कलर चेंज झाल्यावर आपल्याला यामध्ये आपण जी डाळ शिजवून घेतली होती ती डाळ त्यामध्ये ओतून घ्यायची आणि अशा पद्धतीने आपलं सांबर तयार झालेलं आहे. सांबर तयार झाल्यावर त्यामध्ये थोडासा गूळ आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालून छान असं झणझणीत सांबर आपलं तयार झालेलं आहे. तर आज अशा पद्धतीने आपलं इडली सांबर आणि खोबऱ्याच्या चटणीचं ताट तयार झालेलं आहे. ही recipe तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.